नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली थरारक कथा सादर करत आहे, नववे नवल. या कथेचा पुढील चौथा भाग. आनंदेच्या केसातून अद्यापही पाणी गळत होते. धसमुसळ्या नेताजीनं त्याच्यावर केलेल्या शीतोपचारामुळे आनंदेची अवस्था वाईट झाली होती. कदाचित डोळे उघडताच त्याला नेताजीचा मुखडा पाहायला मिळाल्यामुळे तो निरुत्साही बनला असावा. सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्याच्या माणसाने आपल्या मस्तकावर फटका मारला हे त्याला बहुधा आठवले असावे. त्या आठवणीनेच नेताजीनं पहिली बादली त्याच्या डोक्यावर रिकामी करताच त्यानं खुर्चीवरून अर्धवट उठून ठोसा मारण्याचा प्रयत्न केला. पण नेताजीनं एक चपळ उडी घेऊन तो ठोसा चुकवला होता आणि त्याच क्षणी त्याचा पुढे झालेला हात पकडून पिळवटून त्याच्या पाठीला टेकवला होता. आणि त्याच अवस्थेत त्याला एका हाताने पकडून दुसऱ्या हातानं ती व्हीलचेअर ढकलत त्यानं कैद्याला दिवाणखान्यात आणले होते. नेताजीनं मोठ्या अभिमानानं आपल्या मालकाकडे बघितलं. जंगलातील वाघ नुसत्या काठीने मारणाऱ्या माणसाप्रमाणे त्याची चर्या दिसत होती. त्यानं विचारलं, मालक, याला जरा धडा शिकवू काय? नेताजी, आधी आपण त्याचे आतापर्यंतचे शिक्षण काय झालंय ते बघूया, नंतर त्याला पुढचे धडे शिकवू. गुलाब, तुझं डोकं आता ताळ्यावर आलंय की नाही, की काही उपाय करायला हवेत? गुलाब आनंदने कपाळावर आठा चढवल्या, पण त्याच्या डोळ्यात भीती दिसत होती. त्यानं विचारलं, तुम्हाला काय हवंय? मला फक्त थोडंसं बोलायचंय, पण या आमच्या नेताजीच्या मनात काही वेगळ्या कल्पना आहेत. मी याला ओळखतो, खुनशी स्वरात आनंदे म्हणाला. त्यानं माझ्या डोक्यावर पिस्तुलाचा फटका मारला. त्यानं तसं मला सांगितलं खरं, त्यानं तसं केलं नसतं तर कदाचित अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला गोष्टी करता आल्या असत्या. पण नेताजी तसा फार चांगला माणूस आहे बरं का. पिस्तुलानं दुसऱ्यांना मारण्याची अलीकडे सवय जडली आहे त्याला, पण ती सवय माणसाला हवी, बरोबर की नाही गुलाब? गुलाब आनंदानं उत्तर दिलं नाही. त्याची चर्या पाहून झुंजारनं ओळखलं की आनंदाचं मन वळवणं त्याला पूर्वी वाटलं होतं तितकं सोपं नाही. आनंदे, तुला नेताजी धडा शिकवण्याबद्दल बोलला हे तू ऐकलंयस की नाही? पण त्याच्या बोलण्याचा अर्थ तुझ्या लक्षात आला नसेल. तुझ्यावर गोळी झाडून कुठेतरी रानात नेऊन तुला जमिनीत पुरावं असा त्याच्या बोलण्याचा अर्थ आहे. त्याची लहर फिरली तर तुझे हात पिळवटून तो मोडेल किंवा तुझे पाय तापलेल्या तव्यावर ठेवेल. नेताजी या मनात काय कल्पना येतील ते सांगता येत नाही. परवा तो असाच एका माणसावर रागावला.
त्यानं त्या माणसाला लोखंडी खाटेवर बांधलं आणि नंतर त्यानं मोठ्या मेणबत्त्या त्या खाटेच्या खाली पेटत ठेवल्या. त्या माणसाला ते आवडलं नाही. तुम्ही आहात तरी कोण? आनंदेनं कापऱ्या स्वरात विचारलं. या देहाला झुंजार म्हणतात. माझ्याबद्दल अनेक गमतीच्या अफवा पसरलेल्या आहेत. काही लोक मला लुटारू दरोडेखोर म्हणतात. एकाएकी आनंदे घाबरला आणि म्हणाला, तुम्ही कोण हे मला माहीत नाही. तुम्हीच बडे व्यापारी आहात. नाही मित्रा, तुझी चुकीची समजूत आहे. तुम्हीच माझ्यावर पिस्तूल झाडलं होतं. आनंदे म्हणाला. ही तुझी दुसरी चुकीची समजूत आहे. मी जेव्हा एखाद्यावर पिस्तूल झाडतो तेव्हा तो माझ्याशी पुन्हा उद्धटपणे वागू शकत नाही, कारण तो जिवंत नसतो. म्हणून म्हणतो आपण मित्रत्वाने वागणे बरे. मी तुझ्यावर गोळीबार केला नाही, पण त्यावेळी मी तुझ्या जागेत होतो. तेथे जे काही चाललं होतं ते तुला आवडण्यासारखं नाही असं मला वाटलं, म्हणून मी तुला तिथून बाहेर काढलंय. आपण मित्राप्रमाणे बोलावं असं अद्यापही मला वाटत आहे. आनंदेनं घाबरलेल्या नजरेनं झुंजारकडे बघितलं आणि तो म्हणाला, तुम्हाला सांगण्यासारखं अद्यापही माझ्याकडे काही नाही. कदाचित तू अद्यापही भानावर आला नसशील. झुंजार म्हणाला. मला खरोखरच काही माहीत नाही, गुलाब आनंदे घाईने म्हणाला. नेताजी पुढे जरा सरकला. आपला मालक बोलण्यात निष्कारण वेळ फुकट घालवतोय असं त्याला मनापूर्वक वाटत होतं. त्यानं काहीशा आशेने विचारलं, मालक, याला धडा शिकवायला सुरुवात करू काय? झुंजार सिगरेट पेटवण्याच्या गडबडीत होता, त्यामुळे त्यानं आपल्याला परवानगी दिली आहे अशी नेताजीची समजूत झाली. त्यानं खिशातील पिस्तूल काढलं आणि डाव्या हातानं आनंदेचा उजवा हात अधिक पिळवटून त्यानं फटका मारण्यासाठी पिस्तुलाचा हात वर उचलला. जरा थांब थांब थांब, आनंदे किंचाळून म्हणाला. तू माझा हात मोडतोय. अरे रे, हे तर फार वाईट झालं, झुंजार म्हणाला. मित्रा, तुला दुखतंय काय? तुम्ही माझ्यावर असा जुलूम करू शकणार नाहीत, आनंदे ओरडून म्हणाला. हा माणूस तुमचा मला ठार करेल. याचं खरं नाव यमाजी असलं पाहिजे. मला वेदना होत आहेत हे काय विचारायला हवं? या नेताजीच्या हातात एखादा माणूस सापडला की तो काय करेल हे काही सांगता येत नाही, झुंजार शांतपणे म्हणाला. पण मी तुला त्याच्याबद्दल सावध करण्याचा प्रयत्न केला होता. तू भाग पाडल्याशिवाय नेताजीनं तुझ्यावर हात उचलू नये असं मला वाटत होतं. पण तू जर आपला हट्ट चालू ठेवला तर मी नेताजीला नाराज करणार नाही. आनंदेला असह्य वेदना होत होत्या. तो हुंदके देत म्हणाला, माझा खून व्हावा अशी तुमची इच्छा आहे की काय? तुझ्या प्रेतयात्रेच्या वेळी मला वाईट वाटणार नाही हे निश्चित, झुंजार निर्दयतेने म्हणाला. पण मी जर तुझ्या जागी असतो तर भावी आयुष्याकडे इतक्या निराशाने बघितले नसते. जर तू आम्हाला हवी असलेली माहिती सांगितलीस तर आम्ही तुला मदत करू. तुला कदाचित बाहेरगावी पाठवू, म्हणजे गडबड शांत होईपर्यंत तुला गोव्यात किंवा काश्मीरमध्ये आरामात राहता येईल. पण प्रथम तू तुला जे माहिती आहे ते आम्हाला सांगितलं पाहिजे.
झुंजार अगदी सहज स्वरात बोलत होता. आडून ऐकणाऱ्याला तो अगदी प्रेमाने बोलत आहे असं वाटलं असतं, पण त्याच्या त्या शब्दांना अशी काही धार होती व त्याचा चेहरा असा काही दिसत होता की गुलाब आनंदेला कापरं भरलं होतं. गुलाब भेकड नव्हता, पण तो ज्या वर्तुळात वावरत असे तेथे त्याला झुंजारच्या अनेक गोष्टी ऐकायला मिळाल्या होत्या. ज्यांची दुर्दैवामुळे त्या साहसी उठावगिराशी गाठ पडली होती ते स्वतःचा भेकडपणा लपवण्यासाठी सत्याला भडक रंग चढवत असत. त्यांनी सांगितलं होतं की झुंजारचे हास्य कोणत्याही माणसाच्या रागापेक्षा घातकी असतं. तो मृत्यूची चेष्टा करणारा आणि त्याच्या मार्गात येणाऱ्याला बेलाशक ठार मारणारा माणूस आहे. आणि आता झुंजारच्या चर्येवरील मिस्किल हास्य पाहताना या सर्व गोष्टी गुलाबला आठवत होत्या. मर तू, तो रागाने म्हणाला. मी बोलतो, पण तू मला सोड. प्रथम मला काहीतरी सांग, दात आवळत गुलाब म्हणाला. खिशाचा कोपरा, मेट्रोजवळ. झुंजारनं नाकातोंडातून सिगरेटचा धूर सोडत नेताजीकडे पाहून मान हलवली. तो म्हणाला, ठीक आहे नेताजी, याला थोडी विश्रांती घेऊ दे. नेताजीनं गुलाबचा हात सोडला. दुसऱ्या हातातील पिस्तूल खिशात ठेवले. आपल्या मालकानं कैद्याला इतक्या थोडक्यावर सोडावे याचा त्याला धक्का बसला होता. खरं म्हणजे गुलाबची हाडं चांगली गरम करायला हवी होती. मालक, याला तुम्ही थोडा वेळ माझ्या ताब्यात द्यायला हवे होते. गुलाबनं त्याच्याकडे खुनशी नजरेने पाहिले. त्याचा चेहरा वेदनेमुळे वेडावाकडा झाला होता. आपला उजवा खांदा सांध्यातून निखळला असावा असं त्याला वाटत होतं. बोल, मला आणखीन काही विशेष माहीत नाही, गुलाब हात झटकत म्हणाला. जे माहीत होतं ते मी सांगितलंय. तू यापूर्वी बड्या व्यापाऱ्याशी व्यवहार केला होता काय? हो, गुलाब पुढे वाकून म्हणाला. त्याच्या तोंडून नाखुशीनेच शब्द बाहेर पडत होते. त्यामुळेच तर मला समजले. बडा व्यापारी कोण आहे समजून घेण्याची माझी इच्छा होती. मी एकदा त्याच्याकडे माल पाठवला होता. तो कोण ताब्यात घेतो हे पाहण्यासाठी पत्ता दिला होता. त्या जागेच्या बाहेर उभा राहिलो. तो माल कोणी घेतला हे मी पाहिले व त्या माणसाचा पाठलाग करू लागलो. पण इतक्यात एका सी I डीनं मला अडवलं आणि आम्ही बोलत असताना तो माणूस सटकला. पुढे काय झालं? केवळ योगायोगानं मी दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याला पाहिलं आणि ते तुम्हाला सांगितलं त्या उपहारगृहात. खिशाचा कोपरा? झुंजारनं विचारलं. गुलाबनं आपल्या ओठावरून जीभ फिरवत मान हलवली आणि म्हणाला, मला काही प्यायला मिळेल का? झुंजारनं नेताजीला इशारा केला आणि तो पेय आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेला. झुंजारची भेदक नजर गुलाब आनंदेच्या चर्येवर रोखली होती. पुढे काय झालं? आनंदे लंगडतच उभा राहिला. इतका वेळ तो त्या खुर्चीत बसल्यामुळे त्याचे पाय अवघडले असावेत. तो डाव्या हातानं डोकं खाजवत भांबवलेल्या माणसाप्रमाणे म्हणाला. त्या माणसानं त्याच्याजवळचे एक पार्सल तेथल्या कोपऱ्यावरील खुंटीवर लावलेल्या एका कोटाच्या खिशात घातले. हे सर्व बोलत असताना आनंदेचा हात टेबलावरील सरबताच्या रिकाम्या बाटलीजवळ पोचला होता आणि कुशाग्र बुद्धीच्या झुंजारच्याही ते लक्षात आले नव्हते.
तहान लागलेला माणूस ज्याप्रमाणे मृगजळाच्या मागे धावत सुटतो त्याप्रमाणे आनंदे रिकामी बाटली पकडण्याचा प्रयत्न करत आहे अशी त्याची समजूत झाली होती. एक क्षण तो बेसावध राहिला आणि तेवढ्यात घोटाळा झाला. गुलाब आनंदेनं ती बाटली पकडली आणि त्याबरोबर खुनशी वेगानं झुंजारवर फेकली. झुंजारनं आपलं डोकं बाजूला झुकवलं आणि बाटली त्याच्या कानाला घसटून समोरच्या भिंतीवर आदळली आणि तिचे तुकडे उडाले. स्वतःला बचावण्याच्या गडबडीत झुंजारनं एक महत्वाचा सेकंद वाया घालवला आणि तेवढ्या अवधीत गुलाब आनंदे अतिशय वेगानं धावत पुढल्या दारातून बाहेर पडला होता. इतकंच नव्हे तर त्यानं बाहेरून दार बंद केलं होतं. झुंजारनं दार उघडलं तेव्हा त्याला फक्त गुलाब आनंदेच्या पळणाऱ्या पावलांचा आवाज ऐकू आला. त्या घरासमोरच अरुंद गल्लीतून आनंदे धावत होता. केवळ भीतीमुळे त्याला धावण्याचा वेग आला होता. एकदा बाहेरच्या रहदारीचा मोठा रस्ता गाठला की काय करायचं ते त्याला बरोबर माहीत होतं. ज्या शहरात त्याच्या दृष्टीनं अनेक भयानक प्रकार दडी मारून बसले होते त्यातून त्या संध्याकाळची सुरुवात फार वाईट झाली होती. तेव्हा त्या शहरापासून दूर कुठेतरी निघून जाण्याचं त्यानं ठरवलं होतं. तो अशा ठिकाणी दडी मारून बसणार होता की जेथे त्याला ओळखीचं कोणी भेटणार नव्हतं. इन्स्पेक्टर आनंदराव त्याला भेटायला आले तेव्हा आपलं स्वातंत्र्य खरेदी करण्यासाठी त्यांना बातमी देण्याचा त्याला मोह झाला होता. पण त्याचा परिणाम काय होईल याचा त्यावेळी त्याने विचार केला नव्हता. त्यानं तोंड उघडताच जेव्हा त्याचे केस जाळत पिस्तुलाची गोळी धावली तेव्हा त्याची मती गुंग झाली होती. आपण कुठेही गेलो तरी संकट आपल्या मागे असणारच हे त्याला समजले होते. तो विश्वासघात करण्यास तयार झाला होता आणि त्याबद्दलचं त्याला प्रायश्चित्त मिळालं होतं. आनंदरावाच्या हातून तो जेव्हा झुंजारच्या तावडीत सापडला तेव्हा आगीतून सुटून फोफाट्यात पडल्यासारखी त्याची अवस्था झाली होती. पण सुदैवानं साथ दिल्यामुळे तो झुंजारच्या हातून निसटला होता आणि आता या मिळालेल्या संधीचा तो योग्य उपयोग करणार होता. गुलाब आनंदे गल्लीतून बाहेर पडून किंचित घुटमाळला. रस्त्याच्या या बाजूला जावे की त्या बाजूला जावे असा तो विचार करत असताना डावीकडे वळला आणि पाठीमागून होणारा मोटरसायकलचा आवाज त्यानं ऐकला. पण त्याने मागे मान वळवली आणि त्याच्या पाठीत काहीतरी घुसले आणि नेताजीच्या छळापेक्षाही अधिक तीव्र वेदनांमुळे तो धडपडला आणि बाजूच्या गटारात पडला. झुंजार अर्धवट उघड्या दारात उभा होता. त्यानं मोटरसायकलचा आवाज ऐकला आणि त्याबरोबर पाठोपाठ दोन वेळा झालेला गोळीबाराचा आवाज ऐकला. मोटरसायकल वेग वाढवत निघून गेली हे त्यानं ओळखलं होतं. नेताजी धावत घरातून बाहेर पडला आणि मनधरणीच्या स्वरात म्हणाला, मालक, त्याला धडा शिकवण्याची संधी द्या मला. झुंजारनं त्याचा हात पकडला आणि तो म्हणाला, नेताजी, तुला फार उशीर झाला. त्याला कायमचा धडा शिकवण्यात आलाय. झुंजार नेताजीसह रस्त्यावर आला तेव्हा कोपऱ्यावर काही मंडळी गोळा झाली असं त्यांना दिसलं. पोलिसांच्या शिटीचा आवाज ऐकू येत होता. तेवढे पाहून झुंजार मागे परतला.
आता माझ्या लक्षात आलं, नेताजी आपल्या मालकाकडे आदराने पाहत म्हणाला. मालक, तुम्हीच ही सर्व व्यवस्था केली होती, पण तो पळ काढण्याचा प्रयत्न करील हे तुम्हाला कसं काय समजलं होतं? मला ते मुळीच समजलं नव्हतं, झुंजार म्हणाला. आनंदेच्या मृत्यूबद्दल हळहळ वाटणारे कोणी नाही त्याला माहीत होतं, पण त्या अवेळी झालेल्या अपघाताचे त्याला इतर कोणाप्रमाणेच दुःख होत होते. विजया त्याला दाराजवळ भेटली. तो तिला म्हणाला, आपण आता इथून निघालं पाहिजे. गुलाबचा अवतार संपला. तुम्ही त्याच्यावर गोळी झाडलीत की काय? तिनं विचारलं. नेताजीची पण तुझ्याचप्रमाणे चुकीची समजूत झाली होती, पण मला गुलाबवर गोळी झाडण्याचं काही कारण नव्हतं. मोटारीवर बसून कोणीतरी माणूस त्याची वाट पाहत थांबला होता. कदाचित तो बडा व्यापारी असू शकेल. मला वाटलं होतं की आपली जागा कोणालाच माहीत नाही, पण आता कोणाला तरी या जागेची माहिती मिळाली आहे, सिद्ध झालंय. आता आपण इथून निसटलं पाहिजे. पण पुढे काय करणार? झुंजारनं एक सिगरेट पेटवली आणि तो हवेत धूर सोडत म्हणाला, बिजू, आपल्या विम्याची पॉलिसी हरवली आहे, पण त्याहीपेक्षा काही चांगलं खिशाच्या कोपऱ्यात सापडण्याची शक्यता आहे आणि ते सापडेपर्यंत मी त्या ठिकाणी काहीतरी खात बसणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी न्याहारी करताना वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर छापलेली गुलाब आनंदेच्या दुहेरी खुनाची बातमी लक्षावधी लोकांनी वाचली आणि ज्याचा एकदा खून होऊन त्याचे प्रेत अदृश्य झाले होते त्याचा पुन्हा खून करण्यात आला या घटनेबद्दल त्यांना अतिशय आश्चर्य वाटले. फक्त एकाच माणसाची ती बातमी वाचून चलबिचल उडाली नव्हती आणि त्याचं नाव होतं जयराम राणे. त्या सकाळी जयरामला त्याच्या ऑफिसकडे जाताना ज्यांनी पाहिले त्यांना तो माणूस अस्वस्थ झाला आहे असे वाटले नसते. कुणालाही त्याच्याबद्दल कसला संशय येणे शक्य नव्हते. चर्येवरून तरी तो स्वतःवर आणि त्यामुळे सगळ्या जगावर खुश दिसत होता. जयराम राणे हा शरीराने सडपातळ, लांबट चेहऱ्याचा, खांद्यांना किंचित पोक आलेला आणि पोट थोडंसं सुटलेला माणूस होता. पण तेवढ्यावरून तो वाईट आहे असं कोणी म्हणू शकत नव्हतं. त्याची हॅट ऐटबाज होती आणि त्यानं लांब काळा कोट चढवला होता. त्या कोटाकडे आणि कोटाच्या चकाकणाऱ्या बटनांकडे पाहून तो शेअर बाजारात दलाली करणारा प्रतिष्ठित माणूस असावा अशी कोणाची समजूत होणार होती. पण ज्यामुळे पोलीस अतिशय गोंधळात पडले होते असे विलक्षण रहस्य उलगडण्याची चावी या राणेकडे होती. जयराम राणे मरीन लाईन स्टेशनवर उतरून रस्ता ओलांडून मेट्रो सिनेमाकडे चालला होता. तेथेच एका इमारतीत त्याचं ऑफिस होतं. ऑफिसच्या दोन सामान्य खोल्या होत्या, पण त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात रत्नांचा व्यापार चालत असे. जवळजवळ तीन तास आपला पत्रव्यवहार वाचण्यात आणि उत्तरं लिहिण्यात जयराम राणे घडला होता. जवळच त्याची सेक्रेटरी बसली होती. ती दिसण्यात जरी आकर्षक नव्हती तरी दर मिनिटाला लघुलिपीत अडीचशे शब्द लिहू शकत असे. पण जयराम शेठच्या येथे नोकरीला लागल्यापासून त्या सेक्रेटरीला मिनिटाला दहा शब्द लिहिण्यापलीकडे काम करावे लागत नव्हते.
पावणे बारा वाजताच्या सुमारास फोनची घंटा वाजली आणि कोणीतरी विचारलं, तुम्ही जेवण करीत आहात? तुम्ही कुठे जेवण करीत आहात? आपलं नावही न सांगता कोणीतरी आपला प्रश्न विचारावा याचं जयरामला आश्चर्य वाटलं नव्हतं. आज पुन्हा तिच्याकडे जाण्याचा विचार आहे. रिसिव्हर मधून किंचित हास्यध्वनी ऐकू आला. नंतर तो माणूस म्हणाला, चालेल. फोनवरील संभाषण बंद पडले होते आणि जयराम राणे पुन्हा आपल्या कामात गुंतला होता. बारा वाजता तो उभा राहिला. त्यानं आपला कोट आणि हॅट चढवली आणि तो ऑफिसमधून बाहेर पडला. रस्त्यावर आल्यानंतर त्याला एक माणूस भेटला. त्या ओळखीच्या माणसाकडून त्यानं दोन रत्न विकत घेतली आणि ती कोटाच्या आतल्या खिशात ठेवली. तो त्याचा धंदा जेथे जमेल तेथे करू शकत होता. नंतर तो तिथल्या नाक्याजवळील खिशाच्या उपहारगृहात गेला. ते उपहारगृह त्या मानानं फार जुनं नव्हतं, पण तेथील खाद्यपेयांमुळे आणि आकर्षक सजावटीमुळे ते थोडक्या अवधीत लोकप्रिय झालं होतं. जयराम राणे जेव्हा तेथे गेला तेव्हा ती जेवणाची वेळ असल्यामुळे तेथे गर्दी होती. एक वाजल्यानंतर तेथे जास्त गर्दी होत असे, त्यामुळे बरीच माणसं आपला जेवणाचा कार्यक्रम आधीच उरकत असत. त्या गर्दीतून वाट काढत जयराम राणे एका कोपऱ्यातील टेबलाजवळ गेला. त्यानं आपला लांब कोट आणि हॅट जवळच्या खुंटीवर अडकवली आणि तेथल्या एका रिकाम्या खुर्चीवर बसून त्यानं जेवायला सुरुवात केली. त्याची आवड निवड तिथल्या वेटरला माहीत असावी, कारण तो तिथल्या टेबलाजवळ बसताच त्याच्या पुढ्यात खाद्यपदार्थांची पात्र ठेवण्यात आली. वर्तमानपत्र वाचत तो खात होता. त्या जागेत असलेल्या कोणाकडेही त्याने लक्ष दिले नव्हते. भोजन संपल्यानंतर त्यानं जवळच्या बेसिनमध्ये हाततोंड धुतलं, वेटरला बोलवून पैसे दिले आणि त्याला बक्षीस म्हणून चार आणे दिल्यानंतर आपला कोट आणि हॅट चढवून तो तिथून निघाला. आपल्या कोटाच्या एका खिशात एक छोटंसं पार्सल आहे हे त्याला कोटाची बटणं लावताना समजलं होतं, पण त्याबद्दल त्याला मुळीच आश्चर्य वाटलं नव्हतं किंवा त्यानं ते पार्सल कसलं आहे हे पाहण्याचा प्रयत्न केला नव्हता. ऑफिसातून परत आल्यानंतर जयराम राणे आपल्या सेक्रेटरीला म्हणाला, जेवण करताना मला एक मोठी ऑर्डर मिळाली. उद्याच्या बोटीने तो माल कारवारला पाठवायचा आहे. तू विमा कंपनीला फोन करून आपली नेहमीची व्यवस्था कर. सेक्रेटरी फोन करण्यासाठी तिथून निघून गेल्यानंतर जयरामनं कोटाच्या खिशातील ते पार्सल काढून उघडलं आणि आतले हिरे टेबलवर पसरले. त्यानं क्षणभर त्या हिऱ्यांकडे पाहिलं आणि नंतर तो टेबलाच्या पाठीमागे असलेल्या तिजोरीकडे वळला. ती अगदी आधुनिक प्रकारची अवाढव्य तिजोरी होती. ती तिजोरी त्या सामान्य खोलीऐवजी एखाद्या बँकेच्या तळघरात शोभली असती. त्यानं तिजोरी उघडली. आत फक्त दोन साध्या कागदाच्या पेट्या होत्या. त्यानं त्या पेट्या बाहेर काढून त्यात जे काही होतं ते टेबलवर ओतलं. अशा प्रकारे त्या दोन पेट्यातील रत्न खिशाच्या उपहारगृहातून आणलेल्या पार्सलात मिळवली. आता हिरे, माणके, पाचू इत्यादी रत्न त्या टेबलवर चकचकत होते.
त्याची सेक्रेटरी आत येऊन म्हणाली, ती व्यवस्था मी केली आहे, ते त्यांचा माणूस ताबडतोब पाठवणार आहेत. जयरामनं मान हलवली आणि मोठ्या परिश्रमानं आपली नजर त्या रत्नांवरून दूर केली आणि बाजूच्या सामान्य घड्याळाकडे बघितले. त्याला खाण्याचे विशेष महत्त्व नव्हते, पण कित्येक वर्षापासून त्याला पिण्याची सवय जडली होती आणि आता त्याला पिण्याची तलफ आली होती. पार्सल तयार करण्याचे आणि त्यानंतरचे काम मी आता तुझ्यावर सोपवतोय. मला एक महत्त्वाचं काम करायचंय, जयराम म्हणाला. ते ऐकून कुसुम वागळेच्या चेहऱ्यावर काही फरक झाला नाही. गेल्या पाच वर्षात बहुधा रोज तिनं हे बोलणं ऐकलं होतं आणि त्या मालकाचं महत्त्वाचं काम कोणतं हे तिला माहीत होतं. तो रत्नांचा संग्रह आता तो तिच्या स्वाधीन करून जात आहे याचं तिला आश्चर्य वाटलं नव्हतं. हिऱ्याचा व्यापार करणारे किती सहजतेने मौल्यवान माल हाताळतात याचं फक्त सामान्य माणसाला नवल वाटलं असतं. आपण जो माल पाठवणार आहोत त्याची किंमत किती होईल? सत्तावीस लाख साठ हजार पाचशे रुपये, जयरामनं उत्तर दिलं. तो त्या धंद्यात इतका वाकबगार होता की अतिशय तज्ज्ञ माणसाने अगदी कसोशीने हिशोब केला असता तरी जयरामने सांगितलेल्या आकड्यात पाच पन्नासहून जास्त फरक पडला नसता. जयराम राणेनं पुन्हा ती हॅट आणि लांब कोट चढवला आणि जिन्यात धक्का लागलेल्या माणसाची क्षमा मागून तो घाईघाईने खाली उतरला. जिन्यात उभ्या असलेल्या मिशाळ माणसानं जयरामच्या पाठमोऱ्या आकृतीकडे भेदक नजरेने पाहिलं, पण पिण्याची लहर आलेल्या त्या व्यापाऱ्याचे आता कुठे लक्ष नव्हते. झुंजारनं जयरामच्या पावलाचा आवाज ऐकू येईनासा होताच ऑफिसचं दार ठोठावलं. कुसुम वागळेनं दार उघडताच तो म्हणाला, विमा कंपनीने पाठवलंय. त्या जवाहिरांसाठी? होय, झुंजार म्हणाला. त्यानं लावलेल्या मोठ्या मिशांमुळे कुसुम वागळेला आपल्या वडिलांची आठवण येत होती. तुम्ही इतक्या लवकर कसे आलात? तिनं त्याला आत घेत विचारलं. मी याच विभागात एका ऑफिस कामासाठी आलो होतो आणि कंपनीनं मला फोनवरून येथे येण्याची सूचना दिली, झुंजार आपल्या मिशांवरून बोटं फिरवत म्हणाला. त्यानं वेषांतर करण्यासाठी आपले तीन तास खर्च केले होते आणि ते इतक्या कौशल्याने केले होते की अगदी जवळूनही ते कोणाच्या लक्षात आले नसते. कुसुम वागळे टेबलावरील रत्न एका कागदाच्या पेटीत भरत होती. झुंजारनं विचारलं, हीच ती रत्न काय? कुसुम वागळेनं हो म्हणून सांगितल्यावर आपले बनावट केस खाजवत झुंजार म्हणाला, तुमचं काम झालं असेल तर मी ही घेऊन जातो. घेऊन जाता? तिनं आश्चर्याने विचारलं. होय ताईसाहेब, आमच्या कंपनीचा तो नवीन नियम आहे. अशा प्रकारच्या मौल्यवान वस्तू तज्ज्ञांकडून तपासून त्या आमच्या ऑफिसात सील करण्यात येतात आणि तेथून पाठवण्यात येतात. अलीकडे विमा कंपन्यांना फसवण्याचे प्रकार वाढले आहेत हे तुम्ही वर्तमानपत्रातून वाचलं असेलच. त्यासाठी ही नवीन व्यवस्था केली आहे. पण आमच्या मालकांचा तुमच्या कंपनीबरोबर जुना व्यवहार आहे, ती म्हणाली. ताईसाहेब, ते मलाही माहीत आहे, पण एकासाठी एक नियम आणि दुसऱ्यासाठी दुसरा हे कंपनीला करता येत नाही. आमच्या दृष्टीनं तसं करणं आवश्यक आहे आणि मला नोकर या नात्यानं कंपनीच्या हुकमाची अंमलबजावणी करायला पाहिजे.
मी या भागात पूर्वी कधी आलो नव्हतो व त्यामुळे माझ्यावर जास्त जबाबदारी आहे. पण मी तुम्हाला पावती देणार आहे. त्यामुळे मी रत्न बाहेर घेऊन जाताच त्यांची सर्व जबाबदारी कंपनीवर येईल. तो टेबलाजवळ बसला आणि त्यानं कोऱ्या कागदावर प्रत्येक शब्द काळजीपूर्वक लिहित पावती तयार केली. झुंजार हा अभिजात नट होता. वागळेनं पार्सल तयार करेपर्यंत त्याची पावती लिहून झाली होती. या जवाहिरांची किंमत सत्तावीस लाख साठ हजार पाचशे रुपये आहे, ती म्हणाली. ताईसाहेब, मी पावतीवर तसं लिहितो, झुंजार म्हणाला आणि त्यानं तसं केलं. त्यानं पावती तिच्या हाती देऊन तिने केलेलं पार्सल उचललं, पण अद्यापही त्याला तिथून बाहेर पडायचं होतं. तो म्हणाला, तुम्हाला चित्रपट बघायला आवडतो काय? का? तुम्ही मला तो दाखवणार की काय? तिनं लाडीकपणे विचारलं. धूर्त झुंजारने तिची परीक्षा केली होती आणि तिनं त्याला त्याच्या अपेक्षेप्रमाणे उत्तर दिलं होतं. तो म्हणाला, तेवढ्यासाठीच तर मी तुम्हाला विचारलं. तुम्ही उद्या दुपारी बरोबर अडीच वाजता मला चित्रा टॉकी जवळ भेटाल काय? तिथे आदमी नावाचा एक चित्रपट चाललाय. तुम्ही जर तो पाहिला असला तर आपण उपकार बघायला जाऊ. नाही नाही, मला आदमीच बघायचा आहे. मी काही मद्राशांच्या विरुद्ध नाही. मी उद्या मालकाकडून अर्धा दिवस रजा घेईन. झुंजारनं हळूच तिचा हात धरला आणि तो लागलीच तिथून बाहेर पडला. ऑफिसातून बाहेर पडल्यानंतर तो काही क्षणात त्या इमारतीतून बाहेर पडला. त्याचा त्यावेळचा वेग बघितला असता तर आदमी पाहण्यास हपापलेला कुमारी कुसुम वागळेला धक्का बसला असता. झुंजारने चालत असताना त्या पार्सलवर बरोबर आणलेली गमपट्टी चिटकवली आणि दोरीने त्यावर एक लेबल बांधले. त्या लेबलवर पत्ता लिहिला होता, जगन्नाथ पेंडसे मार्फत पोस्टमास्टर, भिवंडी. नंतर तो जवळच्या पोस्ट ऑफिसात गेला आणि त्यानं ते सत्तावीस लाख साठ हजार पाचशे रुपयाचं पार्सल भारत सरकारच्या पोस्ट खात्याच्या ताब्यात दिलं. दोन तासानंतर तो इरॉस सिनेमाजवळ थांबलेल्या एका सुंदर तरुणीजवळ गेला आणि त्यानं गंभीर स्वरात विचारलं, आपण कोणाची वाट बघत आहात का? त्या तरुणीनं कपाळावर आठ्या चढवत त्याच्याकडे बघितलं आणि ती म्हणाली, हो, ज्याला नेहमी संकटात उड्या घेणं आवडतं अशा झुंजार नावाच्या एका डाकूची मी वाट पाहतोय. तुम्ही त्याला कुठे बघितलंय काय? मला वाटतं त्याच्यासारखा कोणीतरी चौपाटीवर कावळ्यांना चणे घालत होता. झुंजार गंभीर स्वरात म्हणाला. दिसण्यात तो जरा बरा होता, पण घमेंडखोर दिसत होता. तो आजूबाजूने फिरणाऱ्या पोरींकडे बघत होता, पण रागवू नका, पोरींकडे त्यांचे लक्ष नव्हते. तो नंतर मेट्रो सिनेमाजवळच्या एका उपहारगृहात गेला आणि तो तिसरी आईस्क्रीम प्लेट खात असताना त्यानं एका माणसाच्या लांब कोटाच्या खिशात कोणीतरी एक पार्सल सरकवले ते पाहिले. नंतर तो त्या लांब कोटाच्या माणसाचा पाठलाग करत जवळच्या इमारतीतील ऑफिसात गेला. दाराला कान लावून तो उभा राहिला. त्या माणसानं त्या मालाची तपासणी करण्यासाठी विमा कंपनीच्या माणसाला बोलवण्यास त्याच्या सेक्रेटरीला सांगितलं.
बाईसाहेब, तुम्ही कधी अतिशय उंच मानेची पण अतिशय लहान तोंडाची पण सिनेमा बघण्याची हौस असलेली बाई बघितली आहेत काय? म्हणजे तुम्ही त्या सेक्रेटरी बरोबर? आ वेडे विजू, नेहमी अमृत पिणारा माणूस कुठे साचलेल्या डबक्यातील पाणी प्राशन करत बसेल की काय? तो माणूस त्याच्या ऑफिसातून बाहेर पडेपर्यंत मी थांबलो. नंतर मीच विमा कंपनीचा माणूस आहे असं सांगून थोड्याच वेळात सत्तावीस लाख साठ हजार पाचशे रुपये किमतीची रत्न घेऊन मी बाहेर पडलो. पण विजू, आता इतर लांडगे आजूबाजूला घोटाळू लागतील, त्यांचा बंदोबस्त करावा लागेल. त्यामुळे आता मौज येणार आहे. त्यांनी सुरुवातही केली आहे. तुमचे स्वागत करण्यासाठी स्वागत समिती तुमची वाट पाहत आहे. झुंजार क्षणभर स्तब्ध झाला. त्याचे डोळे अगदी तजेलदार आणि घातकी दिसत होते. त्यानं विचारलं, किती जण आहेत? एकच. त्याची चर्या प्रफुल्लित झाली. तो म्हणाला, तुझे ते आनंदराव दादा तर नाहीत? नाही, त्यांचा तो ऐटबाज पेहराव करणारा आणि बायकी चेहऱ्याचा मदतनीस. तुम्हाला ही बातमी सांगण्यासाठी मी पाऊण तास इथे उभी आहे. नेताजीनं मला ते कळवलं.